लाल वादळाची विक्रमगड तहसीलदार कार्यालयावर धडक. भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाचा विविध मागण्यासाठी मोर्चा. भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाकडून विक्रमगड तहसीलदार कार्यालयावर जनतेच्या प्रलंबित मागण्यासाठी सोमवारी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात पडत्या पावसामुळे शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करा. शेतकऱ्यांना हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्या. आदिवासी पाड्यांमध्ये तात्काळ वीज कनेक्शन जोडून पूर्ण वीजपुरवठा सुरू करा. जलजीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करा. गाव व पाड्यांमधील रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करून वाहतूक सुरळीत करा. रास्त धान्य दुकान धारकांची मनमानी तत्काळ थांबवा आणि शिस्तभंग कारवाई करा. गवत पावलीला योग्य बाजारभाव निश्चित करून शेतकऱ्यांचे हित जपा. अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. या मोर्चाचे नेतृत्व जिल्हा सचिव शेरू वाघ, विक्रमगड तालुका सेक्रेटरी काशीनाथ कोकेरा, सह सेक्रेटरी प्रकाश भोये, बंदेश वरठा, दशरथ लहांगे, अतुल वरठा, सीता जाधव, अविनाश भुयाल, मिल्का वरठा, अरुणा मुकणे, पार्वती पाडेकर, किरण दुबला, अर्जुन दळवी यांसह तालुक्यातील शेतकरी बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.